नाशिक जिल्ह्यातील Manmad येथे काल 22 प्रतिज्ञा सन्मान रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. दिल्ली सरकारचे तत्कालीन सामाजिक कल्याण मंत्री ॲडव्होकेट राजेंद्र पाल गौतम यांच्या नेतृत्वाखाली 10,000 ओबीसी बांधवांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. त्याच कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञा सर्वांनी जाहीररित्या स्वीकारल्या. ही घटना आज जगभर सर्वश्रुत झाली आहे. या घटनेचा सन्मान करण्यासाठी काल Manmad येथे 22 प्रतिज्ञा सन्मान रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटी बौद्ध विहारापासून रॅलीला सुरुवात करण्यात आली. त्यात मोठ्या संख्येने भीमसैनिक शुभ्र वस्त्रे परिधान करून सहभागी झाले होते. या रॅलीच्या यशस्वीतेसाठी भीमसैनिक प्रवीण डी पगारे, आनंद अंकुश, पवन पवार, संदीप पांडव, दीपक गायकवाड, अमोल लंकेश्वर, सागर कांबळे, राकेश पगारे, कैलास गायकवाड, सोनू पगारे, प्रीतम गायकवाड, किरण पगारे, सागर केदारे, SM Bhale, Sagar Jadhav, Ganesh Pawar, Umesh Zodpe, Kashabai Jadhav, Suresh Ahire, Kamaltai Kharat, Londhe ताई, रवींद्र दाभाडे, महेंद्र गरुड, गणेश गरुड, दहिवले ताई, अमोल नरवडे, गुरु निकाळे, अंबादास निकम, सचिन शिरूड, जगताप टेलर, कृष्णा पगारे, वसंत महाले यांनी परिश्रम घेतले असल्याची माहिती Samaj TVचे Manmad प्रतिनिधी प्राध्यापक राजू लाहिरे यांनी दिली आहे. सदर रॅली शहराच्या मुख्य बाजार पेठेतून छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आली. यावेळी या 22 प्रतिज्ञा सन्मान रॅलीला प्राध्यापक राजू लाहिरे यांनी संबोधित केले.
आम्ही कोणाला म्हणत नाही तुम्ही 22 प्रतिज्ञा पालन करा. आज या ठिकाणी उपास असेल, बौद्ध धम्मदीक्षा घेत असताना प्रत्येक 10,000 ओबीसी असतील किंवा यानंतर कोट्यवधी ओबीसी किंवा भारतीय बहुजन व्यक्ती असतील, ते 22 प्रतिज्ञा घेत असताना ते वैयक्तिक घेणार आहे, ते वैयक्तिक बोलणार आहे. मी ब्रह्म विष्णू महेश यांना मानणार नाही असं ते वैयक्तिक बोलताय. तुम्ही मानू नका असं तुमच्यावर कोणी लादत नाही. म्हणून याला कोणी विरोध करण्याचं कारण नाही. ज्या 22 प्रतिज्ञा आहे त्यांचा सन्मान आम्ही या ठिकाणी या रॅलीच्या माध्यमातून करत आहोत. म्हणून हा 22 प्रतिज्ञा सन्मान रॅलीचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.
आपल्या Samaj TVला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.